सुरू झाली?
आमची मैत्री जवळजवळ आम्ही चौथीला असल्यापासून चालू झाली.
एकनाथ दादा उठला, ए आमच्या गावातल्या पोराला मारायचं नाही, बाहेर आणलेलं ते ना, ते नाटक बिटक तसलं काय चालणार नाही, बंद करायचं.
नटी करून गावाच्या यात्रेत करायचो चार तास, लाली लाली पावडर सगळं करायचं.
पावडर लाली. हा
त्यासाठी तर त्याला मी ढाकाला, तुम्हाला कसा ढाकाला ते तरी फोनवर सांगायचं साईजा पाच सात साईजा पाच.
हा
साईजाचं काय नाही, मला राग आलाय बघ. तर मला शिवच्या ला शॉक लागल, खाली उतर खाली उतर. तिथलं मग आम्ही आपलं सकाळच्या उठलो. मी म्हणलं बाबा मी नाही थांबत इथं.
पण गोडभर पाणी, पावसाचं गाणं, चतकोर भाकरी, सुनील कुलकर्णी इथं होते, आम्हाला घाशीराम कोतवालमध्ये काम करायचे, त्यांनी आम्हाला एक शिस्त लावली. त्या काळात एक अभिनय साधना नावाचं पुस्तक हातात मिळालं, त्यामुळे कसं एक शिस्त आली होती आम्हाला. खालची आळी वरची आळी, मध्ये पडलेली कायमची फळी, अशा कवितेनं विद्रोहानं त्या म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं, काहीच मित्र आयुष्यात टिकतात. त्याचं कारण त्यानं मला कधी मोठा समजला नाही आणि मी त्याला कधी छोटा समजला नाही, आणि ते बॉन्डिंग आमचं कायमच राहिलंय.
हा सगळ्यात महत्वाची सगळ्यात महत्वाची
शिवजीचं एकच वाक्य कायम, लेका चांगलं राहायचं मुंबईला, नीट वागायचं. आपण लेका रस्त्यावर पाचशेची नोट पडली तर वलांडून जाणारी माणसं.
तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत सयाजी आणि शिवाजी यांच्या मैत्री संदर्भात. सयाजी शिंदे हे मराठीतले, हिंदीतले आणि एकूण भारतीय सिनेमा सिनेमातले एक अत्यंत महत्त्वाचे अभिनेते आहेत, नट आहेत आणि त्यांचे एक मित्र आहेत, बालपणीचे मित्र आहेत शिवाजी शिंदे. म्हणजे आपल्याला माहिती असेल की गेले काही आठवडे सोशल मीडियावर ही शिवाजी आणि सयाजीची जोडी अक्षरशः धुमाकूळ घालताना आपल्याला दिसते आहे. या दोघांच्या मैत्रीबद्दल प्रचंड कुतूहल आपल्याला सगळीकडे सोशल मीडियावर दिसत आहे आणि या दोघांच्या मैत्रीचे किस्से सुद्धा आपल्याला नेहमी ऐकायला मिळत आहेत, सोशल मीडियावर बघायला मिळत आहेत. तर आपण या दोघांच्या मैत्री संदर्भात आज जाणून घेणार आहोत. तर मी आज या संदर्भातला पहिला प्रश्न सयाजी शिंदेना नाही, शिवाजी शिंदेना विचारणार आहे. तर शिवाजीराव, मला सांगा, तुमच्या मैत्रीची सुरुवात कशी आणि कुठून झाली? सुरू झाली
आमची मैत्री जवळजवळ आम्ही चौथीला असल्यापासून चालू झाली.
आणि ते तिसरी पर्यंत नाही.
तिसरी चौथीपासून. ह्या दोन वर्षाचा मागचा होता ना, मी दोन वर्ष परत घरी राहिलो म्हणून दोघं एका शाळेत आलो.
हा हा हा
अशातनं तो माझ्याबरोबरच चौथीला आल्यानंतर चौथी, पाचवी, सहावी, सातवी एकत्र शाळेत नंबर काढत होतो दोघं बी शाळेत.
हम्म. पुन्हा पुढ- पहिला नंबर कोणाचा? पुढं पुढचा नंबर?
पहिला माझा, दुसरा ह्याचा, माझा गणितात, ह्याचा हिंदीत किंवा भाषेत, इतिहासात, पण माझा गणितात आहे ना.
हा
हम्म, त्याचं गणित पक्क होतं. नाही,
तुमचं वेळेगाव ना? गाव गावाचं नाव कुठलं?
वेळे कामटी,
वेळेकामठी हे कनेर धरणात जमीन आमची गेली, महाबळेश्वर रोडला
वेळे कामटी.
हा हा
वेळेकामठी नावाचं गाव आहे तिथला. म्हणजे एक्क्याऐंशी साली आमच्या गावाला लाईट आली.
त्यामुळं आमचा जन्म ह्याचा माझा एकोणचाळीस तर ह्याचा अठ्ठावन्न सत्तावन्नचा.
म्हणजे पहिली काय अंधारात आणि
हा, म्हणजे आम्हाला दिव्यावरच सगळं आमचं आयुष्य चाललं होतं. कंदील असणं, बत्ती असणं म्हणजे गावातले मोठे श्रीमंती. त्यात आम्ही कंदील पण पाहुणे बिवणे आले की लावायचो. काय रे दिवा, आत घरात एक, स्वयंपाकघरात एक दिवा आणि बाहेर एक दिवा, असे ते दिवस होते.
नाहीतर दिवा
मग शाळा गावातलीच तुमची का कशी?
गावात जीवन शिक्षण विद्या मंदिर वेळे.
गावात गाव
मग शाळेत तुम्ही नाटकं वगैरे काय करत होता?
शाळेत नाही. पाचवीपासनं परत व्हायचं शाहिरीचं ह्याला नाद लागला, गाणी म्हणायचं ही ती.
बर.
नंतर मग सहावी सातवीत गेल्यानंतर मग थोडं थोडं नाटकं करायचा नाद म्हणजे चालू झाला की गावात आपण बसू की नाटकं.
हम्म. हम्म.
मग चार गावातली पोरं घ्यायची, आम्ही दोघं.
हा.
मग ते पुस्तक माणसाला पोरालाच आम्ही नटी करायचो.
हा.
दोन पोरांना ज्योतिराम गुरु होते, नंदू कदम होते, ह्यांना लुगडं नेसून नटी करून गावाच्या यात्रेत करायचो चार तास.
हा. पावडर लाली.
लाली लाली पावडर सगळं करायचं.
हा.
नंतर नंतर मग नट्या यायला लागल्या. नट्या मग आम्ही satara रोड ह्याच्यावर आणत होतो.
कुठली नाटकं कुठली बसवली होती, आठवतात का नावं
नाटकांची नावं
तुम्हाला? आठवतात का काय?
कुलांगार, कुलांगार नावाचं नाटक केलं होतं. कुलांगार, लेखक कोण आठवत नाही.
हा. हम्म.
सर
सख्खे भाऊ पक्के वैरी,
हम्म.
सरपंच खुनी,
सरपंच कोणी पाटील बेमानी, अशी ती
हा.
वारणेचा वाघ.
त्यावेळेला कसं की तमाशातल्या बायका बघायला आवडायचं. आणि गावात आलं गावातले की तमाशा ठरवलं ना की एक ठरवणार मुख्य जाणार ना, मागं दहा वीस जण, काय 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 तुमचं नाही काय काय, आतमध्ये जाऊन बघतात तर नट्या कुठे मेकअप करतात, काय करतील, असे ते दिवस होते. म्हणजे सगळ्या गावाला वेळ होतं, कारण बाई अशी समोर नाचणारी, मेकअप करणारी बाई बघणं असा प्रकारच नव्हता ना, किंवा बाईकडे बघणं असं लहानपणी कुठंच नव्हतं ना. त्यामुळे तमाशातली बाई ही सगळ्यांसाठी बघायला असते ना.
कलापथकं येत होते का? आमच्याकडे कलापथकं यायची. कलापथकातल्या नट्या बघायला लोक जायचे.
कलापथकं नव्हते आमच्याकडे.
नाही.
ते शाळेतलं कलापथक
हा. नाही, शाळेत नाही, बाहेरचे मेळे मेळे असायचे
शाळेतलं कलापथक आम्ही करायचं
मिळेल.
त्यावेळी ते तुमच्याकडे इकडे इकडे तमाशातच.
नाही, आमच्याकडे आमच्यात असं. हम्म.
हा.
पण मला म्हणजे हा मला आता नंतर कळलं, सातवीतनं मी गेलो शाळा सोडून, नंतर आम्ही मी शिकलो, मग आम्ही यात्रा बित्रा नाटकं बिटकं कॉलेजमध्ये असताना गावातली नाटकं एकत्र करणं वगैरे असं.
हा. हा.
पण हा लहानपणी मला जोर बैठका काढायला शिकायचो, तर ह्याला पहिला जोर बरोबर यायचा, मला यायचाच नाही. नंतर मला कळलं अच्छा हा माझ्यापेक्षा जरा मोठा होता म्हणून त्याला ते येत होतं.
पहाटे चारला उठणार, तिथं रानातच रानात जोर बैठक्या मारून सातवीपर्यंत. सातवीला तर शिक्षक आम्हाला चारलाच उठवायचे.
हा.
तास चालू होती सातवीची परीक्षा, कुठली ती P I C का काय म्हणतात?
एस एस सी नाही, त्यावेळेची काय होती रे, सातवी बोर्डाची परीक्षा होती.
एस एस सी सातवीची बोर्ड सातवी बोर्डाची परीक्षा होती तेव्हा. हा. तुम्ही आत्ता यांनी सांगितलं तुम्हाला शायरीचा नाद होता. शायरीच्या नादाबद्दल ऐकलं नाही मी कधी. ते शायरी.
नाही नाही, हेच काय पण सांगतो, शायरीचा नाद होता. शायरी आमच्या गावात कलापथक बसवलं होतं शाळेत
रुपया
हा हा.
पाचवी सहावीला. तर रूपचंद चव्हाण आम्ही मित्र, पण तो रूपचंद कामठीवर न्यायचा.
हम्म. हम्म.
तर तो गायचा ना आम्ही मागं, म्हणजे ते असतं ना, या देशासाठी रणमैदानी लढती ते झुंजार, भारतीयानो आपण सारे करूया जय जयकार.
सरदार.
ते जय जयकार म्हणायला आम्ही असायचो, जय जयकार जय जयकार जय जयकार असं.
हा.
तर ते कलापथक कुठं कुठं केलं होतं तेवढंच. म्हणजे सातवीवर एवढं काय असं कळत नव्हतं ना, गाणं नाद सगळेच नाद होते तेव्हा, कुठले नाद नव्हते तेव्हा.
कितवीपर्यंत तुम्ही म- बरोबर शाळेत येतं?
मी सातवी पर्यंत इथं, मी परत कन्या शाळेत राहिलो. तो गेला तिकडं.
मी तिकडे मावशीकडे गेलो.
तुमची किती वर्षांनी भेट झाली अशी? म्हणजे आत्ता जी तुमची युनियन झाले, आत्ता जी गट्टी झाले, ते मधल्या काळात अशी अ, जाता येता वाट- रस्त्यात गाठ पडणं ठीक आहे, पण बाबा शिवाजी आपला मित्र आहे,
तसे
नाही नाही, कसं आहे, आम्ही जेव्हा श- आम्ही शाळेला तिकडे होतो तर समजा आलो की समजा ऊस खायला गेलो, आंबा बघायला गेलो, तर आम्ही दोघं पहिली जोडी वरचं त्याला पाणी गेलो, आंघोळीला गेलो, पवायला गेलो.
मुद्दाम असंच. हं. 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 हं.
तर मुळात आम्ही दोघं बरोबर, बाकीचे कोण पण सगळे असायचे.
हं.
असं नाही की गावात दुसरे कोणी मित्र नव्हते, पण जास्त अं, ह्याचं
हं.
जास्त
रान जवळ होतं. आणि
रानात सगळे एका जाग्या असल्या कारणाने मजा वाटायची.
मग चुलत भाऊ होता तुम्ही, भावकीतले?
हा
बाकी
हां.
भावकीतलेच, म्हणजे सगळी भाव गाव अख्खं गाव भावकीच की त्यात काय असतं.
गाव भाव शिंद्यांचं, शिंद्यांचंच गाव आहे.
हा, पण म्हणजे आमच्या चोरी बिरी करण्यात आम्ही पटत तसं होतं, आपण मग काढण्यात
<laughs>
हां.
असं कोणाला कळायचं नाही. पण ते पण काय आहे, तुमच्या घरचे आंबे चोरायचे, तुमच्या तुम्हाला माहित असतं ह्यांनी आमच्याकडे चोरल्यात म्हणून, ते पोरांकडे कोण लक्ष देत, असं ते दिवस.
सकाळी पहाटाचं
नाटकं करत होता त्यावेळी तुमच्या नाटकात काय भूमिका असायच्या? म्हणजे तुमची काय भूमिका असायची, शिवाजीराव काय भूमिका करायचे?
आयाला म्हाताऱ्या माणसाची बघ.
हम्म.
हां.
त्याचा आवाज खोकायला बिकायला भारी यायचं त्याला, आणि त्यामुळे लोक टाळ्या वाजवायचे ह्याला.
हां.
टाळ्या वाजवायची.
आणि आमचा सिरियस प्रसंग चालला असला तर ह्याला टाळ्या वाजवायचे, त्यामुळे आम्हाला थांबायला लागायचं.
मग काय, कसं काय, म्हणजे कशाला टाळे पडायचे?
कसं करायचं?
कसं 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 करायचं?
आणि दुसऱ्या दिवशी गावात सोडलं, शिवजनला भूमिका वाटावले, शिवजनला असं ते बोलायचं. तेव्हा कुठं माहित होतं आम्हाला नट जाणार किंवा नाटकात जाणार किंवा लाईट नाही गावात, काय नाही काय,
नाही, एवढं काय नाही, आपलं एक करमणूक करायची, गावाला काहीतरी असावं एक जत्रे दिवशी, ह्या दृष्टीने आम्ही करायचो.
हां. हां.
ते पण महिना दीड महिना रेषात चालायची की देवळात तिथं बरोबरच्या रेषर घेतो.
हं. रेशन घ्यायचे.
गुरांना खायला टाकून यायचं, लेफ्ट घ्यायचं की आला.
हं. आला देवळा, देवळात सगळी झोपायला.
मग सगळे डायरेक्टर शिस्त, वाचन, प्रॉम्प्टिंग.
हं.
आम्ही प्रॉम्प्टिंगवर काम करायचो तेव्हा,
बर, प्रॉम्प्टर मागणं प्रॉम्प्टर पाठांतर,
प्राट प्राटिंग
प्रॉम्प्टर करायचा.
पाठांतर नाही.
आणि स्टेजवरनं प्रॉम्प्टिंग करताना त्याने वाक्य नीट सांगितल्यानंतर आम्ही म्हणायचो, नीट वाक्य सांगत नाही तर मी काय बोलणार, नीट सांग की वाक्य, असं स्टेजवरच बोलायचं.
हां.
<laughs> ते वेगळंच वाटायचं ना.
हा, गावाला ते चालायचं. हा, मला तर आठवतं कुलांगारमध्ये ते एकनाथ दादा होता आमचे, आणि ते कुलांगारमध्ये कसं होतं, सावत्राई होती, ती नटी आणली होती राजेश्वरी चव्हाण, आणि ती मला तिथं किरसुनीनं मारते, किरसुनीनं मारते.
विश्वास.
तर एकनाथ दादा उठला, ए आमच्या गावातल्या पोराला मारायचं नाही, बाहेर आणलेली नटी आहे ना, ते नाटक बिटक तसलं काय चालणार नाही, बंद करा ते. अरे एकनाथ दादा ते, अरे तू गबस, एकनाथ दादा गबस नाही, हे पर प्रवेश कट करा, की लगेच त्याला पुढचा प्रवेश रे, की लगेच पुढचं, लगेच पुढचा प्रवेश सुरू, कोण काय विचारतो आणि कोण काय नाही, असं
हा माणसं म्हणजे हे करायची
समजूत होती तेव्हा माणसाचं.
सहाय्य बी भरपूर करणार.
पण आता नाही, मगाचा विषय असा झाला की मध्ये तुमचं किती हे परत गट्टी किती वर्षानं झाली, कशी झाली?
हा गट्टे कसे कसे फोन माझा ह्याचा फोन महिन्यातनं दोन महिन्यातनं चार महिन्यातनं कायम राहत, म्हणजे
बरेच मध्ये दिवस गॅप होते, पण कधी जत्रेला कधी satara ला येणं,
असले ह्याला पण फोन असल्यामुळे एवढं काय वाटायचं, जवळ असल्यागत वाटायचं
गावात गावात कोणी मेलं की तेराव्याला आलो, दहाव्याला आलो. आमच्या वडिलांच्या दहाव्याला तर आम्ही लय किस्से केले. काय रे, आमचे वडील वारले तर आलो तर काय झालं, आता मुलांना तिसऱ्याला आणि दहाव्याला काय खायचं प्यायचं नसतं ना, उपवास असतो. आम्ही रानात गेलो बेल आणायला, बेल आणायला गेलो तर बेल व्हायला तर शिवजाला म्हणलं जायला सकाळपासून चहा नाही पाणी नाही, वाक कावडीनं पाणी आणून याचा शिवजा पण मदत करायचा, कावडे इकडे बॅरल आणायचा, दोन कावडी इकडे टाकायचा, सोबत इकडे दोन कावडी.
वाह्यासाठी
तर ह्याचा ऊस होता ना तेव्हा, म्हणजे म्हटलं कोण बघायला आता गावात पाणी तर खाय ऊस. आम्ही गेलो खाल्ला ऊस, कोणाला माहिती कळतंय ते ते सावडायचं वगैरे त्यांनी खाल्लं नाही.
गाव घेऊन
बिंदास आंघोळ नसती करायची, सावडून आल्यावर आंघोळ करायची असती. म्हणलं बरेच दिवस पोहलोच नाही का पाण्यात आपण, तर टाका उड्या, कोण विचारते आपल्याला, कोण बघायला इथं.
टाका उड्या,
तसं आम्ही सगळे नियम तोडून घरात कोणालाच माहित नाही आम्ही नियम तोडले ते.
जे मला येतं ते लगेच करायचं.
हम्म
श्रद्धा, अंधश्रद्धा, कर्मकांड काय भानगडीत, त्या भानगडीत काय पडायचं
काय नाही काय नाही.
नाही भाऊ, असले शब्द वगैरे कर्मकांड वगैरे अजून आम्हाला माहित नाही.
नाही. नाही, सयाजी बद्दल तुम्हाला काय वाटायचं? म्हणजे सयाजी नाटकात गेला, सयाजी सिनेमात गेला, सयाजी हैदराबाद गेला, काय त्याच्या आयुष्यात हे एक एक गोष्ट घडत असताना तुम्हाला काय वाटायचं त्यावेळी?
तो गेला की मग गेल्यानंतर फोन यायचं, बाबा इकडं असं चाललंय, इकडं असं चाललंय. आता आमच्या मागे बी शेतीची कामं भरपूर,
हम्म.
त्या कारणानं फोन आला तेवढ्या पुरतं दोनशे तर बरा आहेस का, बरा आहे, कुठं आहेस, आमच्याकडं आहे, कुठं आहे, तुमच्याकडं आहे, झालं का.
पण बाबा आपण बी नाटकात काम करत होतो, सयाजी बी नाटकात काम करत होतो, सयाजी व्यक्तात नाही नाही.
अहो काम करतोय, एकदा किस्सा सांगतो. पुढं जाण्यासाठी तर त्याला मी ढकलला, तुम्हाला कसा ढकलला ते त्याला पुढं जाताना तर बाबा ती कोणाच नाही, आम्ही असं ह्या परिस्थितीतनं असं चालत चाललेलो.
हा हा ते कसा ढकाला ते सांगा. हा.
म्हणजे लका मुंबईत पाहिजे आपल्याला नाटकात न्यायचं, ह्या नाटकातनी काम करायचं. शाहू कला मंदिरला तिथली पोरं चार आणायचं, आम्हाला म्हणायचं तू ये तिथं, ती बघायचो. आणि मग ह्याचं सासरं म्हणलं मी नेतो मुंबईला. त्याका साईजा म्हणलं बरं झालं. मुंबईत गेल्यावर त्याला नोकरी लावली लगेच त्या सासरं. त्याच्यावर मी चार महिन्याने गेलो, म्हणलं ह्याचा प्रपंच कसा चाललाय बघा. कुठं त्याच्या खोली चुना भट्टीला
आम्ही बी गेलो कितीदा राहिले चुनाभट्टीच्या त्यांच्या खोलीवर, चुनाभट्टीच्या खोलीवर कितीदा राहिलोय
अं,
राहिलाय का?
ना. मग
मग मी गेलो, काय तुम्हाला सांगायचं जरा. मग जेवण बिवण आमचं झालं, मी झोपलो, मला स्वप्न काय पडलं आणि त्या वायरी वाढल्या असंच होतं ना. खाट्यावर झोपलो तर म्हणले भावाजी भावाजी तुम्ही काय करताय म्हणले बिचारे. तर मला शिवच्या ला शॉक लागल, खाली उतर खाली उतर. तिथलं मग आम्ही आपलं सकाळच्या उठलो. मी म्हणलं बाबा मी नाही थांबत इथं. मग त्यानं बँक इथे दाखवली सगळी. मग तिथनं एक दादरला कुठलं तरी नाटक होतं, कुठलं होतं ते बघितलं. आणि मग मी आलो गावात, म्हणलं आता जातो, दोन दिवस झालेत मला जायला लागते, बैल बिल घरी.
हं.
मग तिथून आले हलावा सरळा, परत एक नाटक निघालो झुलवा. पहिल्यांदा झुलवा मला आपण बागत आम्ही त्या आंब्याखाली बघा छक्का कसा मारतो उडी कसा, हे आम्ही बागत तिथं रेसल करायचो.
हा.
असं ते म्हणलं, आता का म्हणला नाव असू दे, काय होतंय आपल्याला बघायचंच म्हणलं. ह्या रेटानं त्या बार बघायचा.
म्हणजे हे ढ- ढकललं ह्याला म्हणतात ढकललंय. म्हणजे सयाजी शिवाजी ढकलाय होता म्हणून सयाजी पुढे गेला, हे आता लोकांनी कळल. म्हणजे सयाजी असा सयाजी नाही रे बदलला, मागे ढकलायला शिवाजी होता, पुढे ढकलायला
नाही नाही, पण प्रेम बी अति होत, प्रेम अति होतं. असू दे म्हणायचो, काय चुकला शब्द की शिवजी ह्याला काय म्हणते शिवजी, तो फोन म्हणतो मला येत नाही. त्या कारणाने मी म्हणायचो अरे असं असतंय चालतंय. आता ते आहेच की त्याच्यात त्याच्यावर तो इतका अंधाधुंद झाला.
आहे.
तर मला सांगतो माझं बी मस्तक फार म्हणजे राग आला होता त्या पोरीच्या लग्नात.
हा.
मग वहिनी म्हणल्या भावाजी बघा हे सगळं, ते पोरीचं व्यवस्थित लग्न बिग्न जा करून, म्हणजे मी वरबाप म्हणूनच ह्यो खोलीत सामसोम असू दे म्हणलं. वहिनीला म्हटलं असू दे, आता काय त्याला इलाज नाही. तरी फोनवर सांगायचं साईजा पाच सात साईजा पाच साईजा काय नाही, मला राग आलाय म्हटलं, असंच झालंय तसंच झालं. अरे असू ते होणाऱ्या गोष्टी होणार. गावाकडे आल्या अरे म्हणलं तुला काय असू दे की दुसरं करू काय त्याचं. अहो लय त्याच्यात काय त्याला समजून
आता पण मला राग येतो, पण तिसरं करू म्हणत नाही तो.
नाही.
आता बरं राग येतो मला.
तुम्हाला सांगतो आता, मी सांगतो त्याला, दिव दिवाळीत आला होता तर म्हटलं आपण उन्हापर्यंत बघूया का ते पोरगी, हे पोरगीच घेऊन आला. आला तसा मी रानातनं घरी निघालो, त्या आंब्याखाली लगेच उतरला खाली, रानातनं मी घरी निघालो. पाया पड म्हणला, पाया पड पाय. अरे का मी म्हटलं, काय रे साईजा साईजा
नक्की आहे त्याला आपलं काय म्हणतं.
काय तरी आता तुला म्हटलं तर करू करू बरं असेल म्हणलं, त्याच्या गोतावळ्यातली त्यानं केली, असं काय होतंय, पोरग नाटकात काम करतंय म्हणजे तिथं काय.
पण गोडभर पाणी, पावसाचं गाणं, चतकोर भाकरी, सुनील कुलकर्णी इथं होते आम्हाला गाशरम कोतवालमध्ये काम करायचे. त्यांनी आम्हाला एक शिस्त लावली. त्या काळात एक अभिनय साधना नावाचं पुस्तक हातात मिळालं, त्यामुळे कसं एक शिस्त आली होती आम्हाला.
हां.
आणि ती गावात नाटकं आम्ही करायचो, त्यामुळे शोभा सगळं मदतीला तिकडं वगैरे.
हां.
आंबेडकर जयंतीत कविता वगैरे म्हणायचो.
बर.
हा, त्या विद्रोही कविता आल्या होत्या, तर कविता म्हणायचो असं सगळं.
मोठी बरं
त्यावेळेला जी विद्रोही कविता होत्या ना, खालची आळी वरची आळी, मध्ये पडलेली कायमची फळी, अशा कवितेनं विद्रोहानं त्या एक विचारसरणीला खरं तर विद्रोही कवितांना हे दिलं. आणि मग पुढे गेल्यानंतर सुनील कुलकर्णी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पुढे गेलो. हा शेतीत तिकडे गेला. मग हळूहळू भेटणं वर्षात एखाद दोन तीन याच्यापेक्षा जास्त नसायचं. करिअर मागे लागलं होतं ना, आणि त्याच्यात गाव असं मागे पडत होतं. पण मी सातवीपासूनच बाहेर पडलो.
से
मग आमची जमीन गेली धरणात, मी वॉचमन म्हणून लागलो, कॉलेज केलं. ह्याला जमीन पंढरपूरला मिळाली, प- पाटबंधारे खात्यात.
वॉचमन म्हणून कुठं? बर. हां.
हा, तिथं कडा ऑफिसला मी लागलो वॉचमन.
कृष्णानगर
आणि तू गे- तू केलीच नाही नोकरी कुठं?
नाही नाही मी
हा, ह्याच्या ह्याची जमीन होती, याला जमीन मिळाली पंढरपूरला, तर ह्याच्या भावाच्या वाटणीत हे पंढरपूरला जाऊन राहिला.
बारा वर्ष पंढरपूरला काढले.
बर.
हा, आणि मी बारा वर्ष मुंबईला काढली.
होय.
असा वनवास आमचा चालू आहे.
हम्म दोघात.
होय.
मग बारा वर्षानंतर परत आम्ही आलो एकत्र.
हं.
पंढर
ते मी कसा आलो, मुंबईत गेलो, आईला म्हणलं हाय का नाही तर बघा म्हणून दोघं आम्ही नवरा बायको गेलो होतो वास्तुशांतीला.
हां. हां.
म्हणून नेरूळवरनं फोन लावला, सगळ्या माझा मी आहे की मुंबई
कुठं वास्तुशांतीला कुठं? अंधेरीच्या अंधेरीला कुठं?
नेरूळमध्ये, नेरूळमध्ये फोन लावला आणि मला
ने- नेरूळ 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 वास हा.
हां, नेरूळ. हां.
चेंबूरला आमची पोरगी होती तिथं जायचं होतं.
हं.
तर म्हणलं तर अकरा वाजेपर्यंत जाऊ आपण तिथं, तर त्याला तिथं बोलू. नेमका ते पहिली भेट आमची मुंबईत तिथं, लगेच गाडी घेऊन आलाच.
म्हणजे रियुनियन तिथं पुन्हा झाले.
हा स्टार्ट म्हणजे
नाही नाही, ही आत्ता एक एपिसोड केल्यानंतर आधी कसं झालं की आम मी शिवजाला जायचो आणि शिवजाबद्दल गप्पा टप्पा नेहमी मारायचो. मुख्य म्हणजे आमचं कनेक्शन काय, गावी गेल्यानंतर आम्ही दारू प्यायला शिकलो होतो, पण गावात माहिती नव्हतं दारू प्यायला शिकलो. मग रानात हा बागेत असायचा ना, तर आंबं चोरण्यापासून दारू प्यायला आम्ही satara तनं घ्यायचं, बॉटल घेऊन यायचं आणि ज्या रानात जायचं तिथे एकच पितळेचा ग्लास होता आणि कळशी होती.
तिथं.
हां.
तर पितळेचा ग्लास काय खाल्लं जरा फुटलेला होता, मग त्यात भरली की ह्या असं लावायचं, असं बोट लावायचं घ्यायचं. तर हा कसा एक लावला की झिंग खडा.
द्यायचा आणि आम्ही आपलं घेऊन बसायचो
झटका
Top to bottom.
हळूहळू. हा महाराज, ह्याचं दोन तीन व्हायचे, आमचं तर एकच चालायचा, मध्ये द्याय द्यायचं असं. अशा त्या गमती जमती. त्यामुळे मैत्रीच असे
शेंगा फोटो हे करताना त्यामध्ये पाण्याची कळशी पाच सहा माहीत तर त्याचं तिथं यायचं आंब्याखाली.
जे satara तनं आम्ही जेवण खाणं घेऊन मधुफल्ले वगैरे satara च्या नाटकातले घ्या तिकडे जायचो.
हम्म.
असं ते सगळं.
आणि राहिलं तर झोपायला मी असल्या कारणाने राहायला नऊ वाजता ही जायची परत गाडी. जेवण खाणं मी तिथंच झोपायचो, ही निघून जाय.
म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं, काहीच मित्र आयुष्यात टिकतात. त्याचं कारण त्यानं मला कधी मोठा समजला नाही आणि मी त्याला कधी छोटा समजला नाही.
हा, सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
आणि ते बॉन्डिंग आमचं कायमच राहिलंय. आणि असं वाटलंच नाही की मलाही वाटतं मोठा होतो म्हणजे काय आहे, आणि याला पण कळतं की मोठा होतो म्हणजे काय, छोटा होतो म्हणजे काय, आपण सारखीच असतो ना.
फक्त जेव हे मनाला मन लागल्यामुळं
इतकं सिंपल तत्वज्ञान. शिवजीचं एकच वाक्य कायम, लेका चांगलं राहायचं मुंबईला, नीट वागायचं. आपण लेका रस्त्यावर पाचशेची नोट पडली तर वलांडून जाणारी माणसं.
हा,
तर एका वाक्यात त्याचं ते आपण माणसं कशी तर
कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय द्यायचा नाही.
पाय द्यायचा.
हा.
महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.